नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या चॅनल GeoYatri वर. मी अशोक मिस्त्री. प पहिला तर तुम्हाला जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या फ्लॅटचा रिव्ह्यू दिला होता, जे sector thirty six Taloja sector thirty six plot number वनमध्ये आहे. तर आज आपण बाहेरच्या परिसराचा आढावा घेऊ थोडा. सेक्टर थर्टी सिक्स परिसर कसा दिसतो, काय काय इथे सोयीसुविधा आहे, मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व दाखवणार आहे. तर आता सध्या मी माझ्या फ्लॅटमध्येच आहे. तर चला आपण आता बाहेर पडूया आणि तुम्हाला मी बाहेरचा परिसर दाखवतो. जस्ट मी फ्लॅटच्या बाहेर आलो आहे, तर इकडे माझ्या फ्लोअरचा पहिला दाखवतो कसा आहे. तर ह्या फ्लोअरवरती असं या साईडला तीन बिल्ड तीन फ्लॅट आहे आणि त्या साईडला तीन फ्लॅट आहे. आणि तिकडे गेलात ना, हे ते एक सेंटरला लिफ्ट ठेवलं आहे. म्हणजे टोटल बारा फ्लॅट्स आहे एका फ्लोअरवरती. ते इथं तीन फ्लॅट आहे, इथे तीन फ्लॅट. आणि मित्रांनो, प्रत्येक फ्लोअरवरती तीन लिफ्ट दिलं आहे. इथे दोन लिफ्ट आहे, हां, एक मोठा लिफ्ट आहे, एक छोटा लिफ्ट आहे. अजून एक लिफ्ट आहे एमर्जन्सी एक्झिट, आणि हा एमर्जन्सी एक्झिट आहे. तर एमर्जन्सी एक्झिटला पण लिफ्ट दिला आहे एक. आणि इथे स्टेअर आहे, स्टेअर केस आहे. आता तुम्हाला मी खालचा परिसर दाखवतो कसा आहे. सध्या हाच लिफ्ट घेऊ आपण, नॉर्मलवाला लिफ्ट. हे आली लिफ्ट, खुल जा सिम सिम. हे मोठा लिफ्ट आहे, सॉरी सॉरी ग्राउंड फ्लोअर. तर मित्रांनो, लिफ्टमध्ये लिफ्टच्या बाहेर ना इंटरकॉम सुविधा पण दिला आहे. तर जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल, काही प्रॉब्लेम झाला, तुम्ही लिफ्टमध्ये अडकला, तर तुम्ही कॉन्टॅक्ट पण करू शकता. बाहेर पण आहे, आतमध्ये पण आहे. सॉरी, लिफ्टच्या बाहेर पडल्यावर असा इकडचा असा काही व्ह्यू आहे ग्राउंड फ्लोअरचा, आणि ते मीटर रूम आहे. तुम्हाला बाहेरचं पण दाखवतो. आणि एमर्जन्सी एक्झिट इथे होता. आता जस्ट मी बाहेर आलो आहे, तुम्ही इकडचा व्ह्यू बघू शकता कसा आहे.
तर मित्रांनो, माझ्यासोबत आहे शिर्केचे सुपरवायझर, जे सर्व जे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये समस्या दाखवला ते सर्व सॉल्व्ह करून देतात. तर आता हे आहे अतुल. तर अतुल, हे अतुल आहे आणि इकडचे म्हणजे मी मला एल झिरो फोरमध्ये लागला आहे, तर एल झिरो फोरचा हे बघतात की सर्व बघतात तुम्ही?
नमस्कार. एक L I G one, L I G four, L I G five.
L I G five ना. तर इथे मित्रांनो, इथे एकूण काहीतरी चौदा इमारत आहे, त्याच्यात काहीतरी सहा E W S आहे आणि आठ एल I G आहे, है ना. तर कसं म्हणजे एक एक बिल्डिंग छोटा ठेवला आहे ना, कसं केलं आहे, रचना कसं आहे परिसरात?
त्याच्यामध्ये पाच जे टॉवर आहेत ते पाच आहेत आणि एल I G म्हणजे तीन बिल्डिंग आहेत त्या चौदा माळ्याचे आहेत आणि ई डब्ल्यू एस आहेत त्या पण चौदा माळ्याच्याच आहेत.
चौदा माळ्याची आहे,
पण त्याच्यामध्ये पण कसं आहे, काही सिक्स फ्लॅटचे आहेत, काही एट फ्लॅटचे आहेत, त्याच्यामुळे ते चौदा माळ्याचे आहेत. आणि एल I जीमध्ये टॉवर बावीस माळ्याचे दिलेत, त्यातला एल I G five आहे तो एकवीस माळ्याचा टॉवर आहे.
एकवीस माळ्याचं आहे,
तिथे शॉप नाही आहेत, शॉप फक्त L I G one, two, three आणि फोरला आहे.
to three फोरला दिलं आहे,
एल I G फायला शॉप नाही, एल I G फायला खाली ग्राउंडला रूम आहे.
रूम आहे. अच्छा, म्हणजे बिल्डिंग किती बिल्डिंग छोटा आहे एल I जीचा? दो तीन
एल I जीच्या तीन बिल्डिंग छोटे आहेत, चौदा माळ्याच्या.
म्हणजे चौदा माळ्याची आहे, बाकी सर्व एकवीस माळ आहे,
बाकी सगळे चार बिल्डिंग आहेत, तीन बिल्डिंग आहेत त्या बावीस माळ्याच्या आहेत आणि एक बिल्डिंग आहे ती एकवीस माळ्याची आहे.
बावीस माळ, एकवीस माळ.
असं आहे.
बाकी पार्किंगचं कसं केलं आहे, म्हणजे पार्किंगला काही हे केलं आहे का, म्हणजे असाइन केलं आहे का लोकांना?
पार पार्किंग म्हणजे पार्किंग ओपन दिले सिडकोने, जी सर्वांना पार्किंग दिली ती ओपन दिली, कोणीही कुठेही लावू शकतं. असं नाही की सो मालकीची किंवा काय. नंतर ना सोसायटी झाल्यानंतर ना मग तो सोसायटीचंही आलं. आता सध्या तर ओपनच दिले.
अच्छा, ते सर्व कॉस्ट कॉस्ट वगैरे सर्व इन्क्लूड केलं ना त्याच्यामध्ये सब्जेक्टमध्ये?
हो हो, त्याच्यामध्येच.
आता एक्स्ट्रा पैसा वगैरे चार्ज नाही करणार ते?
नाही नाही काही नाही त्याच्यामध्ये सध्या काही नाही. ज्यावेळेस तुमची सोसायटी बनेल, जे काय कालावधी असतो कंपनीचा, पाच वर्षाचा, तीन वर्षाचा, तो संपल्यानंतर मग सोसायटी जेव्हा तुम्हाला मेंटेनन्सचा चार्जेस आकारेल तो मग तुमच्या सोसायटीवर राहील, असं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
बाहेरचं त्यांचं डेव्हलपमेंट म्हणजे असं सिडकोकडून ऐकायला तर घावलं आहे की समोर जिथं लेबर कॅम्प आहे तिथे डीमार्ट आहे आणि हां आणि ह्या समोरचा जो ओपन प्लेस आहे जिथं आता कंपनीचं आमचं मटेरियल आहे तिथे त्यांचं स्कूल, कॉलेजेस किंवा हॉस्पिटलचं चाललं आहे त्यांचं.
हम्म. हम्म. त्या साईडला ना जे लेबर कॅम्प आहे. हम्म.
तर सिडको कशी डेव्हलपमेंट करते सिडकोवर आहे. पण सध्या तर इथे राहण्यासारखं तर थोडे फ्युचरसाठी चांगलं आहे लोकांसाठी.
आणि पोल्युशन कसं आहे? पोल्युशनचा मी अनुभव केला थोडासा,
पोल्युशन म्हणजे आता कसं आहे, बाजूला एम I D C असल्यामुळे थोडासा त्रास होतो, म्हणजे असा मी जास्त बोलत नाही, नॉर्मल असा होतो
केमिकलचा वास तर येतो कधी कधी. हम्म. कधी कधी येतो केमिकलचा वास, कंटिन्यू नाही आहे.
कधी कधी, असं कंटिन्यू नाही येत. पण इथं वातावरण खूप छान आहे, मोकळ्या हवा आहे आणि परिसर पण ओपन असल्यामुळे ठीक आहे.
वातावरण शांत आहे. त्या तिकडे का शा शाळा येणार आहे का त्या?
इकडे स्कूल, कॉलेजेस, हॉस्पिटलचा त्यांचा प्लॅनिंग आहे.
हां, जिथे काम चालू आहे.
हा, ते कंपनीचं सध्या काम चालू आहे, ते कंपनी झाल्यानंतर ते चालू करतील ते.
हां, ते काम संपल्यानंतर
हा, आणि ते पुन्हा आणि आपल्या गेटच्या समोर आहे तिथे बस स्टॉप आणि रिक्षा स्टँड होईल, त्यांचं चालू आहे.
हम्म, हम्म. हम्म.
मान गॅस पाईपलाईन पण आलेली आहे आपल्या गेटपर्यंत. पण हां, गॅस पाईपलाईन पण आले.
अच्छा, गेटपर्यंत आले का?
पण जसं तुमचं सोसायटी सोसायटी बनेल त्यानंतर ना तुमचं सोसायटीचं जे काय असेल लेटर रेट बिटर, त्यानंतर ना तुम्हाला ती पाईपलाईन हे होऊन जाईल, मंजूर होऊन येईल,
हम्म. अच्छा अच्छा.
असं आहे ते. बाकी पूर्ण परिसर तर खूप छान आहे.
हां, ते तर ठीक आहे, मी दाखवतो सर्वांना. मित्रांनो, हे अतुल होते. अतुलने इकडचा जे काही प्लॅनिंग वगैरे आहे, अतुल ॲक्च्युली सिडकोचा एम्प्लॉई आहे, तर त्याला थोडाफार इन्फॉर्मेशन आहे इकडचा, काय काय प्लॅनिंग आहे सिडकोचा आणि सिडकोचा. तर अतुलने सर्व थोडासा इन्फॉर्मेशन दिला आहे. आता तुम्हाला मी बाहेरचा व्ह्यू दाखवतो कसा आहे पहिला. आणि हा तर मेन गेट आहे, तर मी मेन गेटपासूनच चालू करतो. तर चला, मी पहिला मेन गेटच्या बाहेर जातो. मी आता उभा आहे sector thirty six plot number वनच्या वनच्या समोर, जे सुखसागर आहे, आणि याच्या समोर आहे सेक्टर थर्टी फोर आनंद सागर. तर आता इथपासून मी व्हिडिओ चालू करतो. हे इकडचा गेट बंद ठेवला आहे, तो मेन गेट दुसरा गेट आहे ना तिकडे अजून एक दुसरा गेट आहे, तो तिकडचा गेट चालू आहे. तिकडे वॉ वॉचमॅन चोवीस तास असतो, म्हणजे जे काय तुम्ही गाडी वगैरे आणतायत तर तिथूनच आणावं लागेल. ठीक आहे, तर तो मेन गेट झाला आणि हा एंट्रन्स. तर इथपासून चालू केला तर हा एक मला वाटतं कॉन्ट्रॅक्टरचा ऑफिस आहे, पुढे सिडकोचा पण ऑफिस आहे, ते पण दाखवतो. हे पहिला बिल्डिंग आहे एल झिरो वन, हे एल झिरो वन. बाकी अतुलने तर सांगितलं आहे थोडा थोडाफार त्याला माहिती होता पूर्ण कुठे कुठे शॉप दिला आहे, कोणत्या बिल्डिंगमध्ये शॉप दिला आहे, कोणत्या बिल्डिंगमध्ये शॉप नाही दिला आहे, आणि कोणता बिल्डिंग किती माळायचं आहे ते सर्व कवर केलं आहे. आणि तो सिडकोचा ऑफिस आहे, जिथे पझेशनसाठी जातात ना तिकडे आहे. इकडचं मग सर्व दाखवतो मी. हा L zero two, L zero two, L four L I G आहे आणि E four E W S आहे. हे एल झिरो टू आहे. बिल्डिंगचा दुसरा एंट्रन्स आहे, म्हणजे हा मेन एंट्रन्स झाला, तिथून गाडी येत नाही, इथूनच जावं लागतो. तर हा वॉचमॅन रूम आहे. तर हा बघा, हे मेन गेट आहे. तर इथे चोवीस तास, इधर चौबीस घंटा रहता है ना वॉचमैन?
हाँ, चौबीस घंटे
चौबीस घंटा रहता है, वो गेट पे नहीं रहता है खाली.
रहता है उसमें भी।
नहीं, वो तो गेट बंद कर देना सात सात बजे.
हाँ, तो नाइट में जब वो आता है।
हाँ, मैं उधर ही रहता हूँ, एल जीरो फोर में ही हूँ मैं.
हाँ हाँ।
इधर तो चौबीस घंटा देखा हूँ मैं, है ना. तो इथे चौबीस, अच्छा अंदर रहता है ना, तर इथे इथे चोवीस तास आहे वॉचमॅन.
उधर अंदर रहता है आदमी। अंदर रहता है।
तर एक सेफ्टी आहे इथे. नंतर आतमध्ये आल्यानंतर एल झिरो टूचा एंट्रन्स इथे आहे.
हे बघा, प्रत्येक बिल्डिंगला एक एक गेट दिला आहे, प्रत्येक बिल्डिंगला. हे एल झिरो टू आणि हा प्लॉट नंबर टू आहे, sector thirty six plot number two two आहे. तर मित्रांनो, जे बिल्डिंगचा परिसर आहे ना त्याच्यात पंधरा पर्सेंट जागा ते मनोरंजनासाठी ठेवलेला आहे आणि असा बाग आणि हरित क्षेत्र बनवलेलं आहे भरपूर ठिकाणी, असा भरपूर ठिकाणी बनवला आहे. आणि पार्किंगची सुविधा बघा किती मोठा आहे इथे, इथपासून इथपर्यंत पूर्ण लांबपर्यंत गेलेलं आहे. नंतर हा L zero three, L zero टूचा gate तो आहे. प्रत्येक बिल्डिंगला एक एक गेट दिलेला आहे. हा एल झिरो थ्री झाला. तर मित्रांनो थोडा मॅटर झालेला, वॉचमॅन विचारत होता कशासाठी व्हिडिओ बनवत आहेत. जर त्यांना मी सांगितलं मी ऑनर आहे इकडे, तर ते परमिशन दिला मला. तर हे तो आता ते होते मॅनेजर होते, गेले ते. बाकी इथे गार्डन आहे बघा, गार्डन आहे, हे एल I जीसाठी गार्डन बनवलं आहे, कॉमन गार्डन आहे. आणि ते पाणी पाणी आणि इलेक्ट्रिसिटीसाठी चोवीस तास सुविधा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे उद्यान बघा किती मस्त उद्यान बनवलं आहे, मुलांसाठी खेळण्यासाठी बनवलं आहे, एक असं उद्यान बनवलं आहे. नंतर तो L zero eight L I जीची बिल्डिंग आहे. तर हा आता बोलत होता, हा एक दोन छोटा बिल्डिंग, दोन की तीन छोटा बिल्डिंग बनवलं आहे इथे, बाकी सर्व मोठे आहे. आठ बिल्डिंग एल I जीचे आणि दोन बिल्डिंग ई डब्ल्यू एसचे आहे. तर असा परिसर आहे. तर तुम्हाला आता हा लास्ट बिल्डिंग झाला एल I जीचा, आठ संपला इथे, त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस चालू होईल. हा ई डब्ल्यू एसची बिल्डिंग आहे. मित्रांनो परत मला अडवला इकडच्या सिनियर साहेबाने, ते सर्व विचारत होते काय कशासाठी व्हिडिओ बनवत आहे. तर मी सांगितलं इकडचा ऑनरच आहे मी आणि फक्त मी परिसरचा व्हिडिओ बनवत आहे. तर ठीक आहे, परमिशन घ्यावं लागतं पहिला, त्याच्याशिवाय तर देणार नाही व्हिडिओ बनवायला. तर आपला झालेला इथपर्यंत झालेला, म्हणजे हा एल I जीची लार्ज बिल्डिंग आहे एल झिरो एट, त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस चालू होते. विद्युत आणि पाणी पुरवठ्यासाठी इथे सर्व पंपिंग हाऊस वगैरे आहे बघा, पंपिंग पंप रूम आहे आणि बॅकअपसाठी जनरेटर वगैरे लावलेले आहे, डी जी लावला आहे, तो बाहेरचा तिकडचा पण दाखवतो मी. आता ही एल I जीची लार्ज बिल्डिंग आहे एल झिरो एट.
आता इथपासून चालू होतो ई डब्ल्यू एस, म्हणजे कलर बघा वेगवेगळा दिला आहे ई डब्ल्यू एसला आणि एल आय जीला. तर हा एक बनवला आहे कचरा कंपोजिशनसाठी बनवला आहे. आता अजूनही चालू नाही झालं आहे. तर भरपूर लोक बोलतात कार्यक्रम किंवा उपक्रम वगैरे साजरा करण्यासाठी बनवलं, तर असं काही नाही आहे, हे कचरा कंपोजिशनसाठी बनवलं आहे. बाकी इथे बागा बघू बघू शकता, बाग हरित क्षेत्र बघू शकता, भरपूर बनवलं आहे. खूप ग्रीनरी एन्व्हायरमेंट आहे. पार्किंग पण लास्टपर्यंतच दिलं आहे. बाकी आता छोट्या छोट्या पार्किंग आहे, बाईकसाठी पण आहे, हे तुम इथे पण तुम्ही बघू शकता. अरे ई डब्ल्यू एसमध्ये भरपूर लोक आले राहायला, भरपूर लोक आले राहायला बघा. हे ई झिरो सिक्स, तर इथे सहा बिल्डिंग आहे ई डब्ल्यू एसमध्ये. बाकी तो तिकडचा शेवटचा पॉईंट आहे, ते पण कवर करतो मी. तर हा ई डब्ल्यू एसचा बिल्डिंग आहे. आता हा शेवटचा पॉईंट राहिला आहे ई झिरो फाय. तर मित्रांनो ई डब्ल्यू एसमध्ये भरपूर लोक आले राहायला, खूप म्हणजे भरपूर लोक आले. एल आय जी अजूनही खाली आहे, एल I G building. बाकी ते झाडं वगैरे बघा. हे मागची साईड आहे बिल्डिंगची. हा तो इकडचा तो एंट्रन्स होता, तो एंट्रन्स होता, तिथूनच आपण आलो. आणि हा मागची साईड आहे बिल्डिंगची. तर सर्वात मागे ई डब्ल्यू एसची बिल्डिंग आहे सर्व. आणि ई डब्ल्यू एसचा बिल्डिंग तुम्ही बघू शकता, चौदा माळ्याची बिल्डिंग आहे. तर खूप मित्रांनो खूप शांत वातावरण आहे आणि खूप म्हणजे खूप ओपन एरिया आहे, म्हणजे हवा वगैरे मस्त चांगला येतो इथे, मस्त वाटतंय फिरायला, छान वातावरण आहे. बघा किती ठिकाणी एक हरित क्षेत्र बनवलेलं आहे, गवत वगैरे लावलेलं आहे, बघा झाडं वगैरे लावलं आहे मस्त. हे सर्व ई डब्ल्यू एसची बिल्डिंग आहे, हे सर्व E W S. E E W एसमध्ये पण चांगला पार्किंग दिला आहे. आणि एक काका होते मागे, त्यांना विचारला काय फरक ई डब्ल्यू एस आणि एल आय जीमध्ये, ते बोलतात फक्त त्याच्या डब्ल्यू सी आहे आणि ते थोडा इंडियन स्टाईलमध्ये बनवलं आहे कमोड, तेच एक फरक आहे, जास्त फरक नाही आहे. आणि एरियामध्ये फरक तर असेल, तर तो काहीतरी जास्त एरिया आहे, तीनशे वीस आहे आणि हा दोनशे पंच्याहत्तर काहीतरी आहे, एक्झॅक्टली मला माहिती नाही आहे. तर तुम्ही बघू श तुम्ही बघू शकता ऑनलाईनमध्ये पण. आणि हे इथे दुसरा गेटवरती आलो आपण आता, हे दुसरा गेट आहे.
इकडचा दुसरा गेट, इकडचा दुसरा गेट आहे. तर माझा फायनल व्ह्यू असा आहे की पहिला तर गेट गेटवरती चोवीस तास वॉचमॅन आहे, तर सुरक्षा आणि सुविधा चांगलं आहे. नंतर जागा खूप मोठा आहे, पार्किंग चांगलं दिलं आहे आणि पार्किंग चांगलं दिलं आहे आणि वीज वीज आणि पाणी पुरवठा चोवीस तास आहे, तर तो पण एक प्रॉब्लेम नाही येत आहे. तर वीज वीज आणि पाणी पुरवठा चोवीस तास आहे, तर तुम्हाला कशा कशाही प्रकारची अडचण येणार नाही. बाकी अजून काय होता, आणि कंपोज जे कचरा कंपोज करण्यासाठी पण एक जागा सेपरेट बनवलं आहे आणि तुम्ही मॉर्निंग वॉकिंग किंवा संध्याकाळचं वॉकिंग तुम्ही मस्त करू शकता इथे. खूप म्हणजे चांगलं वातावरण आहे. हरित क्षेत्र मग भरपूर काही बनवलं आहे आणि दोन गार्डन बनवलं आहे, ई डब्ल्यू एससाठी आणि एल I जीसाठी दोन गार्डन बनवलं आहे. ठीक आहे, तर अजून तुम्हाला पुढचं पण दाखवतो. ते बघा किती लोक आले राहायला ई डब्ल्यू एसमध्ये. सर पार्किंग केले गाडी इथे बघा, तो बॅरिकेड लावणार, त्याच्या पुढे एल I जीची बिल्डिंग आहे, त्याच्या पुढे सर्व एल I जीची बिल्डिंग आहे. ई झिरो वन बघा, या साईडला ई झिरो वन आहे. आणि प्रत्येक बिल्डिंगच्या बाहेर असं डस्टबिन पण दिलं आहे, तर कचरा वगैरे तुम्ही इथे टाकू शकता. हा बघा गार्डन आला, या साईडने पण गार्डन आहे, तोच गार्डन आहे जे दाखवत होता त्या साईडने मी. तो कचरा कंपोस्ट कंपोस्ट करण्यासाठी एक जागा दिला आहे तो, आणि इथे बाजूला गार्डन आहे. तर ठीक आहे, आता बघूया अजून पुढे काय, अजून काही असेल तर दाखवतो तुम्हाला. इथे पण असं बघा, असा वॉचमॅन बसवला आहे सगळ्या ठिकाणी, आतमध्ये पण वॉचमॅन आहे, भरपूर ठिकाणी वॉचमॅन बसवला आहे. आणि गार्डन दोन आहे, एक एल ई डब्ल्यू साठी दोन दोन गार्डन आहेत ना इथे, दोन गार्डन आहे ना, एक हे एक हे आहे ना. हां, तर एल I जीसाठी गार्डन तिकडे आहे जिथे पंप पंप हाऊस होता, आणि एक ई डब्ल्यू ई डब्ल्यू साठी गार्डन तिकडे. म्हणजे दोन्ही गार्डन तुम्ही दोन्ही गार्डन तुम्ही वापरू शकता, असं नाही आहे. बाकी जस्ट माझा बिल्डिंग आला तिथे L zero five, L zero फायच्या नंतर एल झिरो फोर, हे एल झिरो फाय.
हे एल झिरो फाय होता आणि प्रत्येक बिल्डिंगला असा छोटा छोटा गेट दिला आतमध्ये आणि वॉचमॅन रूम दिला आहे. तर हा एल झिरो फोर आणि त्या साईडला L zero three, L zero three, L zero two असा आहे. हां मित्रांनो, इथे मी हा ब्लॉग संपवतो. तर तुम्हाला एक समरी सांगतो काय काय होता व्हिडिओमध्ये. तर पहिला तर मी पहिला गेट दाखवला आणि एक दुसरा गेट दाखवला. तर दुसरा गेट व दुसरा गेटने तुम्ही येऊ शकता गाडी घेऊन. पहिल्या गेटने गाडीला अलाउड नाही आहे. आणि त्या अंत आतमध्ये गेल्यानंतर पहिला तर एल I जीची बिल्डिंग सर्व आहे. एल I जीचे आठ बिल्डिंग आहे. त्याच्यानंतर सहा ई डब्ल्यू एसची बिल्डिंग आहे. त्याच्यानंतर तिकडे दोन गार्डन दाखवलं मी, दोन गार्डन दिलं आहे आतमध्ये एल I जीसाठी आणि ई डब्ल्यू एससाठी. आणि पंप हाऊस वगैरे आहे, वीज पुरवठ्यासाठी डी जी वगैरे सर्व लावलेलं आहे. पाणी पुरवठ्यासाठी पण पंपिंग पंप हाऊस दिलेला आहे. त्याच्यानंतर कचरा कंपोस्ट करण्यासाठी पण एक जागा दिलेला आहे, ते तिकडे क कचरा कंपोस्ट करू शकता. म्हणजे आता सुद्धा चालू नाही झालं आहे ते. बाकी आतू सांगत होते ना की ते काम सर्व स्कूल कॉलेज येणार आहे, ते जिथे काम चालू आहे ना शिर्केवाल्यांचं, इथे सर्व येणार आहे आता स्कूल कॉलेज आणि हॉस्पिटल वगैरे. हे फ्युचर प्लॅनिंग आहे, तर बघूया. तर हा व्हिडिओ मी इथेच संपवतो आणि पुढच्या व्हिडिओ मी इकडच्या बाहेरचा मार्केटचा एरिया दाखवतो कसा आहे, काय काय अवेलेबल आहे, काय काय सुविधा सोय आहे मार्केटमध्ये, बाजारपेठ कसा आहे, इकडचा बाजार कसा लागतो, ते ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी सर्व कव्हर करतो. Till then good bye.